हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
मला अनुभव शेअर करायचा ताई.
हां, बोला ना.
मागे ना 3-4 महिन्यापूर्वी ना मी आणि माझी मम्मी ना गेलो होतो बाजारात. तर
आता केला होता वाटतं ना फोन?
नाही दुपार.
रोहिणी भोसले ना?
हो हो, संध्याकाळी केला होता.
अच्छा, अच्छा. हां, बोला.
आणि परवा पण केला होता, तेव्हा काय तुम्ही उचलला नाही. कारण की मी सकाळचा लावला होता ना.
हां, ट्रेनिंग चालू आहेत ना हो ताई. हां, मध्ये वेळ होता मला सकाळी म्हणून घ्यायची, पण आता झाले मी पूर्ण पॅक आता पूर्ण.
<chuckles> हा, तर मी 3-4 महिन्यापूर्वी ना मम्मी आणि मी बाजारात गेलो होतो.
हां, बोला, बोला. हां. हां, हां, हां.
तर तिथं ज्वेलरच्या दुकानात गेलो होतो आणि बोलता बोलता मी फोन तिथेच ठेवला.
अरे! हां.
आणि मी घरी आले आणि मी शोधायला लागले माझा मोबाईल कुठे आहे, मोबाईल कुठे आहे.
हां. हां, हां.
मग मम्मी बोलली पिशवीत बघ, इकडे बघ, पर्समध्ये बघ. नाही मग भेटलेच नाही कुठे.
हं. हां.
मग 2-3 ज्वेलरमध्ये गेलो होतो ना दुकानात, 2-3 ज्वेलर्सच्या.
ओह! अरे बापरे!
मग ज्या लास्टकडे गेलो होतो ना, ज्या लास्ट ज्वेलरच्या दुकानात तिथे गेलो.
हां.
बोललो माझा फोन भेटलाय, मी आहे का इथे? ते बोलले नाही. मग तिथे एक पोलीस पोलीस पण होता.
अरे!
तो म्हणतात तुमच्या मोबाईलचा मोबाईल नंबर सांगा.
हां. हां.
कारण की माझा फोन नंबर नवीन नवीन होता आणि मोबाईल पण नवीन होता.
आई गं!
म्हणून मला काही नंबर पाठच नव्हता. मग ते बोलले असं कसं?
हां, हां.
मग तुमचं हे सांगा, ID सांगा.
हं, हं.
मी म्हटलं मला नाही माहित हो.
हां, हां, हां.
आणि मी रडायला लागले कारण की नवीन मोबाईल आणि नवऱ्याने घेतलेला.
हां, बरोबर. आई गं!
माझी चांगली हजामत झाली असती.
<laughs> हां.
<laughs> मग त्या मोबाईलवर माझे मिस्टर फोन करत होते.
हां, हां.
परत माझा दादा फोन करत होता, पप्पा फोन करत होते.
हां, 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 हां.
त्यांना काहीतरी काम होतं ना म्हणून करत होते ते फोन.
बरोबर. हां, हां.
हां. मग नंतर माझी मम्मीकडे नंबर होता माझा. मम्मीला म्हटलं तुझ्या मोबाईलवरून कर. मग नंतर मला अचानक आठवलं मम्मीच्या फोनवरून करावं.
हां, हां, हां.
मग नंतर तो माणसाने फोन उचलला.
हं, हं.
भाभी आपका इधर फोन रह गया है. सब कोई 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 भी लोग फोन कर रहा है, इधर आओ.
अच्छा.
मग तो पोलिसने फोन घेतला, तो त्याला दम दिला.
हां, हां, हां.
असा फोन ठेवतात काय, मागून माणसाला आवाज देता येत नाही काय, की फोन राहिलाय, आवाज द्यायला पाहिजे ना मागून.
हां. हां, हां, हां. बरोबर, बोलायला पाहिजे ना फोनवर.
तो म्हणतो मेरे पास कस्टमर था. मग पहिला जेव्हा फोन भेटत ना तर मी स्वामींना बोलले, स्वामी मोबाईल मिळू दे, मी 11 वेळा तारक मंत्र बोलेन, गोरख स्तोत्र बोलेन.
हां. <chuckles> हां, हां.
आणि एवढी घाबरले होते, नुसतं रडायला येत होतं.
मग बरोबर आहे.
आता आता आपल्याकडे मोबाईल नसत, काय जेवायला खायला नसतं ते चालतं, पहिलं काय लागतं, मोबाईल लागतं.
<laughs> हां. <laughs> हं, खरं आहे.
<laughs> मग नंतर त्या आम्ही गेलो त्या दुकानात आणि तो पोलीस काका पण होते. मग नंतर मोबाईल घेतला, मग घरी आले, मग ते केलं तारक मंत्र वगैरे वगैरे.
अरे वाह!
हा.
हे आपण जे बोलतो ते केलं पाहिजे, हे मात्र खरं.
होय होय. परत एकदा ना माझा मोबाईलवर ना पाणी पडलं होतं जुन्या फोनवर आणि त्या मोबाईलचा ना आवाज यायचा बंद झाला.
हो. हं, हं. हां.
मग तेव्हा पण मी तसंच बोलले, तारक मंत्र आकार बोलेन आणि गोरखष्टोत्तर स्तोत्र आणि मोबाईल दिला स्वामींच्या फोटोपाशी ठेवून.
हां, हां. हां. हां.
नंतर 4-5 घंट्यांनी यायला लागला आपोआप आवाज.
<laughs> अरे वाह! बघा. <chuckles> किती सुंदर अनुभव आहे ताई.
परत एकदा मोबाईल माझ्या हातनं भाजीत पडला काय.
कित बापरे!
आणि सगळ्या
हे तर किती कठीण.
स्पीकरमध्ये पूर्ण गेली ना माझ्या आतमध्ये. आणि माझे मिस्टर फोन करतायत आणि मला आवाजच येत नाही, कारण की आवाजच परत बंद झाला.
हो. अरे, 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 अरे!
मग नंतर मी सेम तसंच केलं.
हं.
स्वामींच्या मोबाईलपाशी स्वामींच्या फोटोपाशी ठेवला आणि मोबाईल चांगला पुसला नीट.
हां.
आणि नंतर स्वामींना परत बोलले, तारक मंत्र बोलले आणि गोरे कष्ट दुरुस्त बोलले आणि दोन्ही पण 11-11 झाला परत फोन चालू.
बाप! कमाल!
<chuckles>
हे तर आश्चर्य आहे.
शॉकच झाले मी, बापरे.
हां, कमाल आहे, कमाल आहे.
परत ना एकदा ना मला ना ते नाही का मिठाईच्या दुकानात लाडू मिळतात बघा, तसले बेसन आणि रव्याचे मिक्स लाडू, ते छान लागतात ना, ते माझी खूप खायची इच्छा होती.
हो, हो. हो, हो. हां, हां.
मी माझ्या मिस्टरांना सांगितलं मी की मला ते लाडू खायचे म्हणून घेऊन या.
हं.
ते बोलले आता नाही, नंतर आणेन, नंतर आणेन.
हं. हां.
मी एकदा स्वामींच्या मठात गेले आणि तिथे मला ते प्रसाद म्हणून लाडू भेटला.
अरे वाह! किती छान.
मी माझ्या मिस्टरांना काय सांगते, बघा तुम्ही माझ्या नवऱ्याने माझी इच्छा पूर्ण नाही केली, माझ्या स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली.
इच्छा पूर्ण केली. किती छान.
परत पुण्यतिथीला गेले होते ना, तेव्हा माझे मिस्टर काय बोलले, तुला ना आता स्वामी बघ लाडू देतील काय, तुला लय आवडतं ना.
सुंदर अनुभव. हं.
आणि गेले ते खरं लाडू होते तिथे जेवणासोबत.
<laughs> अरे वाह!
ते
किती बघा स्वामी छोट्या-छोट्या गोष्टीत पण किती काळजी घेतात आणि मोठ्या-मोठ्या गोष्टीत पण.
होय होय.
आता मोबाईल भाजीत पडलेला मोबाईल चांगला होणं हे तर फार मोठं आश्चर्य आहे.
हो ना, हो ना.
<chuckles> खूप छान ताई, मी शेअर करते हां.
<chuckles> नाही ताई, अजून पण आहेत.
हां, बोला, बोला.
परत मी मागच्या वेळी ना स्वामी प्रकट दिन होता ना, तेव्हा मी 108 वेळा घोरकष्ट स्तोत्र बोलले होते.
हं.
मग त्याची उदी बिदी मी सांभाळून ठेवली.
हां, हां, हां. हां.
त्याच्यानंतर ना मी जेव्हा पण उपासना करते ना, तेव्हा माझ्या हे ना दिव्यामध्ये हमेशा दिल येतं.
हं.
मग माझे हे काय बोलतात की तुझी सेवा स्वामींच्या हृदयापर्यंत पोहोचते म्हणून तिथे दिलेत.
हां. <laughs> किती सुंदर, सुंदर अनुभव आहेत ताई तुमचे.
परत
हं.
अभिषेक दादा वैरागी माहित असतील ना तुम्हाला?
हो, मग चांगलेच माहिती आहे.
हा, मी त्यांचे स्वीट टॉक्सवर पॉडकास्ट बघायचे ना, तर माझी खूप इच्छा झाली की त्यांना बघावं वगैरे, भेटावं म्हणून, कारण की ते सत्संग वगैरे घेतात काय.
हां.
तर मी मोबाईलवर बघितलं, कोल्हापूरला त्यांचा सत्संग होता.
हां, हां. अच्छा.
तर मी कल्याणवरून सत्संगला तिथे जायचं माझं म्हणजे असं मनात होतं माझं, कारण की मी गावाला पण त्याच टायमाला जाणार होते आणि माझं गाव पण त्या साईडलाच पडतं, कोल्हापूर साईडला.
हं. हं. हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर माझे मिस्टर बोलले गावावरून कसं जाणार, तिथनं लांब पडतं. मी म्हटलं स्वामी यांना प्लीज तयार करा. मग नंतर गावी गेलं ते तयार झाले, पण माझे सासू सासरे बोलायला लागले तिथं कुठे जाणार आता.
<chuckles> हां. हां.
त्यांना कसं ते एवढं भक्ती करतात पण असे स्वामी वगैरे एवढं नाही, पण करतात स्वामींचं, पण तिथं कुठे जाणार.
हां.
मी म्हटलं स्वामीने प्लीज ते तयार होऊ दे ना, मला बघायचं त्यांना, अभिषेक दादांना.
<laughs>
मग नंतर ते तयार झाले. मग आम्ही गेलो सत्संगाला.
अरे वाह! हां.
एवढं तर दादांनी चांगलं सांगितलं ना, एक एक नंबर माणूस आहे, किती छान बोलतात आणि किती भारी.
हं. हं.
स्वामींनी स्वतः त्यांना सांगितले की तू सत्संग चालव म्हणून.
हो, हो.
हो हो.
किती सुंदर ताई.
मग लास्टला ते सगळ्यांवर त्यांच्यावरती चंदनची कसली पावडर का काय ते आहे ते सगळ्यांच्या डोक्यावर ते असं शिंपडतात.
हां, हां.
एक एक माणसाने असे रांग करून जायची. एवढं त्याने असं डोक्यावर टाकलं ना, एवढं भारी वाटलं ना.
हां, हां.
खूप छान, खूप छान.
<chuckles>
मला एवढं ते निघालं ना, मला एवढं रडायला येत होतं ना, बाप रे बाप! माझे मिस्टर बोलतात, "तुला काय झालं गं रडायला? ते भेटतील, भेटतील पुढे कधी असेल ना, तेव्हा तुला मी खरंच आणीन परत."
<chuckles> आई गं!
असं बोलायला लागले. मी एवढं ते दादा पण माझ्याकडे बघत.
किती छान. मग तुम्ही कल्याणच्या मठात जात नाही का?
जाते, जाते मी. इथे 2-3 मठ आहेत तिथे मी जाते.
हो. अच्छा. कारण मला कधी दिसलं नाही ना.
नाही, आपण इथे एरियात जवळ राहतो, पण आता कल्याण एरिया केवढा मोठा आहे ना.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे. <chuckles> खूप छान पण.
हां. मला एवढं रडायला येत होतं ना, ते दादा पण माझ्याकडे बघत होते, मी पण त्यांच्याकडे बघत होती.
हं.
म्हटलं दादा कधी पुढे तुम्हाला भेटता येईल, नाही भेटता येईल.
बरोबर, बरोबर. हं.
असं वाटत होतं की ते दादा बोलत राहावं आणि आपण ऐकतच राहावं नुसतं.
हां, हां. <chuckles>
हो, हो.
छान घेतात ते.
हो, खूप छान, खूप छान.
हो. मी शेअर करते.
थांबा ताई एक मिनिट, मला अजून एक अनुभव शेअर करायचा आहे.
हां, बोला, बोला.
आणि आमचं हे होतं ना, माझ्या मम्मीने ना रूम घेतलाय, तर वास्तुशांती होती.
हां, हां.
तर वास्तुशांती झाली.
हं, हं, हं. हं.
त्याच्या आदल्या दिवशी ना माझे पप्पा काय बोलले, जुन्या घरात होतो आम्ही. मम्मी, माझे मिस्टर, परत पप्पा, माझे 2 भाऊ आहेत.
हां. हां, हां, हं.
आम्ही सगळे घरात होतो.
हां.
तर माझे पप्पा बोलले, हात जोडा आणि सगळ्यांनी सांगा स्वामींना की आता तुम्ही त्या घरात सुद्धा या, नवीन घरात सुद्धा या.
हं. हां.
तर आम्ही सगळ्यांनी सांगितलं.
हां, हां, हां. हां.
आणि वास्तुशांती होती ना, तेव्हा संध्याकाळी ना माझ्या दादाचा एक जॉबमधला मित्र आहे ना, त्याने ना स्वामींचा एकदम भारी फोटो दिला.
हां, हां.
असं दत्त महाराज आहे आणि स्वामी.
अरे वाह!
माझे पप्पा बोलले, बघ आपण बोलला ना स्वामी आले.
आ, किती छान.
<laughs> हो, हो.
<chuckles> सुंदर. असंच एकदा माझ्या गुरुपौर्णिमेला माझे फार जुने विद्यार्थी आले भेटायला आणि इतकी सुंदर स्वामींची प्रतिमा दिली ना फोटो, तर शाळेतले मुलं सुद्धा आमचे स्वामी भक्त झालेत.
हां, हां. हां, हां. हां, हां. <chuckles> हां.
<chuckles> खूप छान.
परत वास्तुशांती झाली ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी घरातले सगळे गेले होते.
हं.
आता घर नवीन तर काय-काय आणायचं असतं, सगळेजण कुठेतरी गेले होते.
हं.
माझे पप्पा निघाले होते बाहेर आणि पप्पा लिफ्ट बंद करत होते.
हां, हां.
मला वाटलं पप्पा बोलले लिफ्ट बघ कशी तरी होते. मी पप्पांना बघायला गेले.
हां.
मला वाटलं पप्पा लिफ्टमध्ये अडकले काय, असं मला वाटलं.
अय्या! हं, हं.
तर मी गेले बघायला आणि तुम्हाला तर माहित आहे आता ही बिल्डिंगमध्ये रूम असतात, त्यांचे दरवाजे कसे आपण बाहेर गेलो की लगेच असे लॉक होतात.
हो, बरोबर.
आणि झाला ना लॉक. मी बाहेर, पप्पा बाहेर आणि चावी आतमध्ये आणि घर नवीन आणि एकच चावी सिंगल.
अरे, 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 अरे! बापरे! अरे बापरे!
बापरे, घाबरले ना मी. पप्पा लिफ्टमध्ये जेव्हा खाली गेले तेव्हा मी खाली पायऱ्याने पळाले.
हं.
पप्पाला सांगितलं, पप्पा पप्पा दरवाजा बंद झालाय.
हं. आई गं!
एवढी घाबरले ना मी.
हं.
म्हणले काय उद्योग करून ठेवलाय मी पहिल्याच दिवशी.
<laughs>
नंतर हा ना, मग पप्पाने दादाला फोन केला.
हां.
हम्म. मला वाटलं दादा आता मला ओरडेल.
<laughs>
दादा दादा काय ओरडला ना, मी तेव्हा ती लोक तर बाहेरच असे गपचूप उभी होते दरवाजाच्या.
<laughs> हां.
पप्पाने सांगितलं दादाला असं असं. मग दादा आला अर्ध्या एक तासानं आणि चावीवाल्याला घेऊन.
हं, हं.
मग मला मी काय म्हटलं स्वामींना, स्वामी प्लीज दरवाजा तोडायला नको लागू दे, माझ्यामुळे तर नवीन घर आहे.
अरे वाह! हं. हां. बरोबर.
मी तारक मंत्र बोलेन, घोरकष्टोद्धरण स्तोत्र बोलेन.
<chuckles> अरे वाह! <chuckles>
हा. आणि मग त्या माणसाने काहीतरी केलं, अशी काय ते काठी का ते अशी तार काय घातली आणि खुल्ला दरवाजा तोडायला नाही लागला.
हां. अगो बाई! <chuckles> किती छान.
<laughs>
म्हणजे चावी पण बनवायला लागली नाही.
होय होय. हॅलो.
हां, म्हणजे चावी पण बनवायला लागली नाही ना?
होय होय, चावी नाही बनवायला लागली.
हां, सुंदर, सुंदर. मी शेअर करते हां ताई हे.
हो हो हो, ठीक आहे ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.